सांगलीच्या जत तालुक्यातील वाळेखिंडी गावातून मुंबईतल्या मराठा आंदोलकांसाठी मोठी मदत रवाना झाली आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने खाद्यपदार्थांनी भरलेल्या कंटेनर मुंबईतील आझाद मैदानावर पाठवण्यात आला आहे.
मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला जत तालुक्यातील वाळेखिंडी गावातून सकल मराठा समाजाने खाद्यपदार्थांची भव्य मदत दिली आहे. सुमारे 5000 भाकऱ्या, केळी, बिस्किटं, पाणी बाटल्या अशा वस्तूंनी कंटेनर भरून मुंबईकडे रवाना करण्यात आला आहे. गावातील दानशूर नागरिकांनी एकत्र येऊन ही मदत उभी केली आहे. आंदोलनकर्त्यांना थेट पाठबळ देण्यासाठी गावकऱ्यांचा हा उपक्रम कौतुकास्पद ठरतोय.
एक मराठा.
एक मराठा.
एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी हर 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 हर! पुण्यश्लोक संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी.